नमस्कार मित्रांनो, मुद्द्याचं बोला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. बीडमध्ये pankaja munde यांचा अटीतटीच्या लढाईमध्ये अवघ्या 6,000 मतांच्या फरकाने पराभव झाला. या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले होते. रात्री 11पर्यंत ही मतमोजणी झाली व त्यात pankaja mundeंचा अगदी निसटत्या मतांनी पराभव झाला. मात्र निकालाला 2 दिवस होत नाही ती सोशल मीडियावरती एक पोस्ट ही तुफान व्हायरल होते आहे. pankaja munde यांना केंद्रात कॅबिनेट मंत्री मिळणार अशी आशयाची पोस्ट सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. नेमकी ती पोस्ट काय आहे एकदा ते बघूयात. व्हॉट्सअपवरती ही प्रामुख्याने पोस्ट व्हायरल होते आहे. यामध्ये असं बोललं जात आहे की प्रामुख्याने परळीच्या भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे यांची केंद्रीय मंत्रिमंडळात पहिल्या 10 मंत्र्यात कॅबिनेट मंत्री म्हणून वर्णी लागणार. दिल्लीहून त्यांना घेऊन जाण्यासाठी खास लातूरला विमान आलं आहे. काही वेळातच त्या दिल्लीला रवाना होणार. अशा आशयाची पोस्ट ही अनेक व्हॉट्सअप ग्रुपवरती सध्या व्हायरल होताना पाहायला मिळत आहे. खरं तर अशा आशयाची कुठलीही बातमी मुख्य माध्यमात आली नसली तरी सोशल मीडियावरती याची जोरदार चर्चा होताना पाहायला मिळत आहे.
यानंतर आणखी एक मोठी बातमी आहे. भाजप नेत्या pankaja munde या दिल्लीला रवाना झाल्यात. दिल्लीमध्ये त्या भाजप अध्यक्ष JP Nadda यांची भेट घेणार आहेत. तर
त्यामुळे व्हायरल पोस्ट मागचं सत्य काय आहे हे काही वेळानंतर कळेल. मात्र सध्या पंकजाताई ह्या केंद्रात कॅबिनेट मंत्री होणार या आशयाची पोस्ट व्हायरल झाली असून तशी तुफान चर्चा आता सोशल मीडियात व्हायला सुरुवात झाली आहे.